नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्र हा ग्रह आपली सध्याची मकर राशी सोडून शनीचा मूल त्रिकोण राशीत अर्थात कुंभ राशीत प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. शुक्र हा ग्रह कुंभ राशीत प्रवेश केल्यानंतर येथे त्याची शनीशी युती होणार आहे. शनी आणि शुक्र हे दोघे नैसर्गिक मित्रग्रह आहेत आणि यावर मंगळाची आठवी दृष्टी असणार आहे. परंतु असे असले तरी देखील हा शुक्र गुरुशी केंद्रयोग करत आहे आणि हा एक शुभ संयोग आहे. सर्व सुखांचा कारक, दाम्पत्य सौख्य, ऐश्वर्य, आकर्षण, कला, वैभव या सर्वांचा कारक ग्रह शुक्र हा कुंभ राशीमध्ये प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची आज येथे चर्चा आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्वप्रथम मेष राशीसाठी शुक्र हा ग्रह कोणते परिणाम घेऊन येत आहे याची चर्चा पाहूया. मेष राशीसाठी शुक्र हा ग्रह द्वितीयेश आणि सप्तमेश असतो आणि तो लाभभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा शुक्र तुमच्या भौतिक इच्छांची पूर्ती करणार आहे, कारण हा भाव तुमच्या इच्छांचा आहे, कामनांचा आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा तुम्हाला हा कालखंड मनासारखा व्यतीत होताना दिसत आहे. मानसन्मानामध्ये वृद्धी होताना दिसत आहे. एकंदरीत सर्व प्रकारे आनंद निर्माण करणारा हा कालखंड मेष राशीसाठी आलेला आहे. स्वास्थ्याची मेष राशीच्या जातकांनी काळजी घेणे हे देखील त्यांच्यासाठी या कालखंडात महत्त्वाचे ठरणार आहे आणि दाम्पत्य जीवन सुद्धा या कालखंडात तुमचे अनुकूल असणार आहे. मेष राशीने या कालखंडात आपल्या कुलदेवतेची किंवा लक्ष्मीची आराधना केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना सुखकारकरित्या व्यतीत होण्यास मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह जसा लग्नेश आहे तसाच तो षष्ठेशही आहे आणि दशम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र हा दिग्बलविहीन असतो आणि त्यामुळे हा शुक्र तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये फारसा अनुकूल असलेला दिसत नाही, परंतु परदेश संबंधी व्यापार करणाऱ्यांसाठी हा शुक्र अनुकूल आहे आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा शुक्र शुभत्व घेऊन आलेला आहे. कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे नोकरीत काम करणाऱ्यांसाठी अडचणीवर मात केल्यास तुम्हाला या शुक्राचे शुभ फळे मिळण्यास मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीचे प्रेमी जीवन हे अनुकूल असलेले दिसून येते आणि दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले दिसून येते. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सामंजस्याने वागावे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. या कालखंडामध्ये तुमच्या आईचे स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. आणि मिथुन राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह पंचमेश आणि व्ययेश आहे आणि असा हा शुक्र भाग्यभावातून गोचरीचे आपले भ्रमण करत आहे. हा कालखंड तुमच्या वडिलांसाठी भाग्यकारक असणार आहे. बिघडलेले तुमचे जुने काही नातेसंबंध असतील तर या काळामध्ये ते सुधारण्याचे संकेत हा शुक्र देस देत आहे. नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी सुद्धा हा शुक्र तुमच्यासाठी अनुकूल आहे. आणि या कालखंडात नोकरी करणाऱ्या जातकांनी आपल्या उच्चाधिकाऱ्यांनी उच्चाधिकाऱ्यांशी सलोख्याने वागणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आपले लक्ष हे आपल्या मेहनतीवर संपूर्णपणे केंद्रित केल्यास तुम्हाला याचे लाभ मिळणार आहेत. आणि शुक्रवारी देवीची उपासना ही तुमच्यासाठी गरजेची आहे. आणि प्रवास जर करणार असाल तर प्रवास सुद्धा काळजीपूर्वक करणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. आणि शुक्राचे अशुभत्व कमी होण्यासाठी त्यांनी शुक्रवारी देवीची उपासना तसेच पांढऱ्या मिठाईचे दान शुक्रवारी देवीच्या मंदिरात करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह चतुर्थेश आणि लाभेश आहे आणि अष्टम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती कर्क राशीसाठी फारशी अनुकूल म्हणता येणार नाही. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे हे त्यांच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा कलहाची स्थिती निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. जोडीदाराशी विश्वासाने वागणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. जसे अचानक लाभही हा शुक्र देत आहे तसे अचानक हानीचेही हा संकेत शुक्र देत आहे. एकंदरीत हा शुक्र तुमच्या जीवनामध्ये चढ उतार निर्माण करणार आहे आणि कोणत्याही वादविवादापासून तुम्ही या कालखंडात स्वतःला दूर ठेवावे. आणि सुखोपभोगांचा वापर हा तुमच्या जीवनात तुम्ही मर्यादित रीतीने केल्यास तुम्हाला शुक्राचे हे अशुभत्व कमी होण्यास मिळ मदत मिळणार आहे. आणि या कालखंडात आपल्या जोडीदाराशी विश्वासाने वागणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. तर सिंह राशीसाठी शुक्र हा ग्रह तृतीयेश आणि दशमेश आहे आणि तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. शुक्र येथे स्वगृही असतो. या कालखंडात तुमचे व्यक्तिमत्व उठावदार बनणार आहे आणि तुमच्या सौंदर्य जोपासनेकडे या कालखंडात तुम्ही जास्त लक्ष देणार आहात. परंतु हा शुक्र तुमच्या दाम्पत्य जीवनात कलहही निर्माण करू शकतो, कारण हा शनी जसा सप्तमेश आहे तसाच तो षष्ठेशही आहे आणि षष्ठेश असलेला हा शनी सप्तम भावामध्ये गोचरीचे भ्रमण करत आहे. आणि सर्वात मुख्य म्हणजे या कालखंडात तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
या कालखंडामध्ये दाम्पत्य जीवन सुखकारक व्यतीत होण्यासाठी तुम्ही गोसेवा करावी, तसेच गाईला शुक्रवारी गूळ देखील खायला घालावा, त्यामुळे शुक्राचे अशुभत्व कमी होण्यास मदत मिळणार आहे. तर कन्या राशीसाठी शुक्र हा ग्रह धनेश आणि भाग्येश आहे आणि तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र हा फारसा अशुभ नसतो, परंतु हा कालखंड तुम्ही स्वतःच्या सुखावर खर्च करताना दिसत दिसून येत आहे. त्यासाठी आपल्या अनियंत्रित खर्चावर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे, पण त्याहीपेक्षा जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि स्वतःचे संध जोपासना करण्यासाठी हा कालखंड तुम्हाला मदतगार साबित होणार आहे. या कालखंडात विरुद्ध लिंगी व्यक्तींचा योग्य तो सन्मान करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे आणि नको असलेले दूरचे प्रवास या कालखंडात तुमच्यासाठी घडून येऊ शकतात. परंतु या कालखंडात तुम्हाला तुमच्या भावंडांचे सौख्य देखील प्राप्त होणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह लग्नेश आणि अष्टमेश असून तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती तूळ राशीसाठी ठीकठाक म्हणता येईल. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे, परंतु कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून स्वतःला दूर ठेवणे हे विद्यार्थी वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. दाम्पत्य जीवन सुखकारक व्यतीत होताना दिसत आहे आणि संततीकडून काही शुभवार्ता मिळण्याची शक्यता या काळामध्ये दिसून येत आहे. या कालखंडात नवीन नाते नव संबंध निर्माण होताना देखील दिसत आहे, परंतु तूळ राशीच्या जातकांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे या कालखंडात त्यांच्यासाठी गरजेचे आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह सप्तमेश आणि व्ययेश आहे आणि असा हा शुक्र चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे शुक्र हा दिग्बली असतो, त्यामुळे वृश्चिक राशीसाठी शनीची ढय्या असून सुद्धा हा कालखंड तुम्हाला आनंदीरित्या व्यतीत करताना मदत करताना दिसून येत आहे. जीवनसाथीकडून काही शुभवार्ता मिळण्याचे संकेत हा शुक्र देत आहे. तसेच पारिवारिक सौख्य सुद्धा या कालखंडात तुमचे चांगले असणार आहे. घरामध्ये तुमचा वेळ व्यतीत होताना दिसत आहे. तसेच घराचे इंटेरियर डोके डेकोरेशन किंवा घराची सजावट करण्याकडे तुमचा कल दिसून येईल. नवीन वाहन किंवा वास्तू खरेदी करणार असाल तरी देखील हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. आणि या कालखंडात तुम्ही स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि त्याचबरोबर मातृस्वास्थ्याची सुद्धा तुम्ही या कालखंडात काळजी घेणे हे गरजेचे आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये का मध्ये कार्यरत असाल तर स्वतःचे व्यक्तिमत्व जपणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
आपली प्रतिमा ही धुमील होणार नाही याची दक्षता घेणे हे गरजेचे आहे. आणि व्यापारी वर्गाचा विचार करता व्यापारी वर्गासाठी मात्र हा कालखंड अनुकूल असलेला दिसून येत आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह षष्ठेश आणि लाभेश आहे आणि तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि तृतीय भावातील ह्या शुक्राची दृष्टी ही भाग्यभावावर पडत आहे. भाग्यभाव हा धर्माचा भाव आहे, त्यामुळे या कालखंडात तीर्थयात्रा घडून येऊ शकतात. पराक्रमात वृद्धी होण्याचे संकेत हा शुक्र तुम्हाला देत आहे आणि तुमच्यातील सुप्त गुणांना या कालखंडामध्ये तुम्ही वाव देऊ शकाल. हा कालखंड तुम्ही स्वतःच्या मनोरंजनावर देखील खर्च करू शक करू शकता. दाम्पत्य जीवनात अनुकूलता दिसून येत आहे आणि प्रियजनांचे सहवास तुम्हाला या कालखंडात लाभणार आहे. संततीचे सौख्य सुद्धा तुम्हाला या कालखंडात चांगले मिळताना दिसून येत आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचे व्यक्तिमत्व हे उठावदार बनण्यास मदत मिळणार आहे. आणि धनुराशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये लक्ष्मीची आराधना किंवा कुलदेवतेची आराधना त्यांना श्रेयस्कर असणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह पंचमेश आणि दशमेश आहे आणि तो धनभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. धनागमन आणि धनसंचय असा दोन्ही प्र-, प्रकारे हा शुक्र तुम्हाला मदत करणार आहे. नवीन प्रॉपर्टी घेणार असाल किंवा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तरीसुद्धा हा कालखंड त्याच्यासाठी अनुकूल असाच आहे. राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. या कालखंडात तुमचे भाषण कौशल्य हे वृद्धिंगत होताना दिसून येत आहे, परंतु त्याचबरोबर आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे आहे, कारण शनी येथेच विराजमान आहे. तुमचे बोलणे हे दुसऱ्याला खटकणार नाही याची काळजी घेणे हे तुम्ही सर्वोपरी महत्त्वाचे आहे. आणि या कालखंडामध्ये तुम्ही तुमचा आहार सुद्धा संतुलित ठेवणे हे गरजेचे आहे. मिठाईसारखे पदार्थ खाण्याकडे तुमचा कल असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यसनांपासून दूर राहणे हे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. घरामध्ये पाहुण्यांची रेलचेल असलेली सुद्धा दिसून येत आहे. आणि या कालखंडात शनीचे अशुभत्व कमी होऊन शुक्राचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही लक्ष्मीची आराधना आणि स्त्रियांचा विशेष सन्मान करणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा ग्रह चतुर्थेश आणि भाग्येश असून तो लग्नी म्हणजे स्वतःच्या राशीवरून गोचरीचे भ्रमण करत आहे. अर्थात ही एक अत्यंत श्रेष्ठ स्थिती कुंभ राशीसाठी निर्माण झालेली आहे. तुमचे व्यक्तिमत्व या कालखंडात सुधारणार आहे. लोक हे तुमच्याकडे आकर्षित होताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रात सुद्धा हा शुक्र तुम्हाला मान सन्मान मिळवून देणार आहे आणि भावंडांचे सौख्य मिळवून देण्यास सुद्धा हा शुक्र तुम्हाला मदतगार सिद्ध होत आहे. भाग्याची जोड तुम्हाला मिळणार आहे. ही एक अत्यंत चांगली स्थिती कुंभ राशीसाठी आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा अनुकूल असलेले दिसून येत आहे. छोट्या मोठ्या कुरबुरी होतीलही, परंतु त्यासाठी जोडीदाराशी मधुर बोलणे ठेवणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. साडेसातीमध्ये हा कालखंड थोडक्यामध्ये सुखाची बरसात करणारा कालखंड असेच म्हणावे लागेल. तर मीन राशीसाठी शुक्र हा ग्रह तृतीयेश आणि अष्टमेश आहे आणि असा हा शुक्र व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. व्ययेशाबरोबरचे शुक्राचे हे भ्रमण, त्यामुळे काही थोडेफार त्रास होण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे, कारण सध्या तुम्हाला साडेसाती सुद्धा सुरू आहे. भौतिक सुखांवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. अनावश्यक आणि अतिरिक्त सुखोपभोगांवर खर्च करणे हे टाळणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. परदेशी जर प्रवास करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि परदेशासंबंधी व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. कौटुंबिक छोट्या मोठ्या सहलीचे आयोजन या कालखंडात तुम्ही करू शकता. या कालखंडामध्ये स्वतःच्या जोडीदाराचे स्वास्थ्य जपणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यासाठी शंकराची आणि मारुतीची उपासना ही तुम्हाला श्रेयस्कर ठरणार आहे. आणि त्याचबरोबर शुक्राचे शुभ परिणाम मिळण्यासाठी तुम्ही लक्ष्मीची किंवा कुलदेवतेची आराधना केल्यास सुद्धा तुम्हाला त्याचे शुभ फळे प्राप्त होण्यास मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.